नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. जात प्रमाणपत्र किंवा जात वैधता प्रमाणपत्रासाठी शासकीय कार्यालयात हेलपाटे मारणे, प्रमाणपत्रासाठी लांबच लांब रांगा आणि कागदपत्रांची किचकट जुळवाजुळव करावी लागते. यामुळे सामान्य नागरिक त्रस्त झाले होते. हे चित्र बदलणार असून महाराष्ट्र सरकारने जात प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन प्रणालीला मंजुरी दिली आहे, ज्यामुळे आता घरबसल्या एका क्लिकवर जात प्रमाणपत्र काढता येणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसांत ऑनलाईन प्रणालीच्या अंमलबजावणीसाठी कृती आराखडा सादर करण्याचे आदेश दिले आहेत. कर्जदार ऑनलाईन अर्ज भरून जात प्रमाणपत्र मिळवू शकतील. ही प्रणाली जलद आणि वापरकर्त्यासाठी सोपी असणार आहे. बार्टी आणि TCS यांनी संयुक्तपणे ऑनलाईन प्रणाली विकसित करत आहे. प्रणालीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित फीचर्स असल्यामुळे अर्जदाराची संपूर्ण माहिती, जसे की नाव, वडील किंवा पतीचे नाव आणि आधार कार्डमधील मूळ पत्ता, या सर्व गोष्टी AIद्वारे तपासल्या जाणार आहेत. अर्ज भरताना कोणत्याही अडचणी असल्यास त्यासाठी स्मार्ट युजर इंटरफेस उपलब्ध असणार आहे. त्यामुळे आता काही तासांत अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. दरम्यान या प्रणालीमुळे मानवी हस्तक्षेप कमी झाल्यास भ्रष्टाचाराची शक्यता कमी असणार आहे. या नवीन ऑनलाईन प्रणालीमुळे नागरिकांचा वेळ आणि श्रम वाचेल.